पिंक पर्पल टाईपमध्ये केलेलं आपण असं. सो काही हा आहे आपला केक, एकदम सिम्पल. इकडे आपले एक लास्ट कॅन्डल.
हॅलो एव्हरीवन, तर 2 दिवसातच माझा बड्डे आहे आणि आज मी आलेली आहे माझे नेल्स करण्यासाठी. आज माझं शूट पण आहे. तर बघूया आजचा दिवस सगळा कसा झाला आहे. आज आहे संडे 12 ऑक्टोबर आणि माझा 14 ऑक्टोबरला बड्डे आहे. सो बघूया आता आपण आतमध्ये जाऊन. येस, फायनली आता मी स्टुडिओला पोहोचलेली आहे, हाऊस ऑफ नेल्स. आणि तुम्हाला माहिती आहे की मी दर माझ्या बड्डेच्या वेळेला इकडेच येते आणि हेच माझं नेल आर्ट करतात दरवेळेला. खूप सुपर्ब वर्क असणार आहे, तुम्हाला आता दिसेलच व्लॉगमध्ये. तर आता आम्ही स्टार्ट करतोय. चेरी रेड आम्ही सिलेक्ट केलेला आहे कलर नेल्ससाठी. तर आता बघूया सगळी पुढची प्रोसेस कशी असेल. आम्ही काही डिझाईन्स फायनल केलेले आहेत आणि आमची प्रोसेस स्टार्ट झालेली आहे. माझे जे नेल्स होते ते मी कापले फायनली, कारण माझे राईट हँडचे तर काही नेल्स वाढत नाही, त्याच्यामुळे करावं लागतं, नाहीतर मग मी जेल पॉलिश केलं असतं. तर आता आरामात 2 तास लागणार आहेत या प्रोसेससाठी. सगळे नेल्स, हां, सगळे नेल्स कापून टाकले. हे तर छोटेच होते. सो नेल्स झालेले आहेत आता शेप देऊन मस्तपैकी. हे बघा. आता आपण काय करणार आहे?
ॲक्रेलिक पावडर टिप लावून झालं.
Acrylic powder.
अरे शर्ट बीट घालून कुठे चालला?
कपडे नाही माझ्याकडे.
हा हा.
कुठले कपडे?
व्लॉगमध्ये टाकेन ना मी. तो तो
आयला वॉच भारी आहे.
सो आता असे कलर केलेले आहेत.
हे मधला खाली कर.
हां, खाली
मिडलचा खाली.
मस्त चेरी रेड आणि पिंक, जसे की माझे दोन्ही आउटफिट आहेत. मस्त वाटतंय ते मला. मागच्या वेळेपेक्षा पण हे कलर जास्त मस्त वाटतात.
आणखी आता रिच वाटतो खूप शेड हा.
हो.
पिंक पर्पल टाईपमध्ये केलेलं आपण असं.
पण तर फायनली आपले नेल्स झालेले आहेत आणि आता मला शूट पण करायचं आहे. खूप घाईघाई झाली आहे, 5 वाजले, बट तुम्ही नेल्स बघू शकता किती सुंदर झालेत.
हॅलो गाईज, तर मी आता घरी आली आणि आता ना 5:30पर्यंत झालेले आहेत आणि एक 6 वाजता केक रेडी होईल आपला आणि मग मी 6:30 वाजता पिक करायला जाईल, इकडेच जवळच आहे त्यांच्याकडून. आणि हे नेल्स लाईक लास्ट इयर जे केलेले आहे ना ते पिंक केलेले, पिंक पर्पल टाईप, आणि ते माझ्या बड्डे आउटफिटला आणि माझ्या दिवाळीच्या आउटफिटला दोघांनाही ते सूट झाले, कारण जवळच असतो माझा बड्डे आणि दिवाळी. आणि यावेळेलाही तसंच काहीतरी आहे, साडी आणि आताचा जो आउटफिट वगैरे ते थोडे सिमिलर टाईपमध्येच आहेत. तर बट लास्ट इयरपेक्षाही यावर्षी म्हणजे सेलिब्रेशन हे खूप भारी झालेलं यावेळेला, ऑसम. हे बघा, माझे नेल्स पूर्ण कट केले होते, जे माझे ओरिजिनल नेल्स आहेत आणि त्याच्यावरती हे केलेले आहेत. तर काही मी तुम्हाला लोकेशन सांगते त्याचं, ते आहे ठाण्यामध्ये. पहिली गोष्ट तर ठाणे वेस्टला पारसिक नगर या साईडला. सो तुम्ही एकदा लोकेशन बघाल, जर तुम्हाला जायचं असेल तर मस्ट विजिट आहे ती प्लेस, कारण तिथलं जी स्टाफ होती तीसुद्धा खूप छान होती. आणि आम्ही आता 2 तास असतात तर 2 तास काय करायचं हे कळत नाही, आम्ही छान गप्पा मारत होतो आणि तिकडचं ॲम्बियन्स पण खूप छान, एकदम गली गलीसारखं आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की मला तशीच वाईब आवडते. सो ते तर खूप छान झालं. आता प्रश्न आहे शूटचा, तर शूटसाठी मला मम्मी मदत करणार आहे आणि आता बघूया की शूट कसं होतं आहे, कारण एका दुसरी गोष्ट मला नाही मिळाली कालपासून. सो बघूया कसं शूट प्रॉपर होते, तुम्हाला मी पुढे दाखवते ब्लॉगमध्ये. हॅलो एव्हरीवन, तर मी आता सगळ्या डेकोरेशनची तयारी केली आहे. मागचे सगळा पसारा आहे तो प्लीज इग्नोर करा, कारण अजिबात काहीच आवरायला वेळ नाही मिळाला. आणि हे बघा, हे असे बो बनवतोय आम्ही आणि इकडे रेड कलरची वॉल आहे, त्यावरती हे व्हाईट कलरचे बो बनवायचे. थोडा वेळ लागला आम्हाला शिकायला, मम्मी पण बनवते आता. सो मम्मीचे काही नीट नाही बनवते, दिसत आहेत ते मला. हे बघा, हे बघा,
अगं ते छोटी पट्टी होती ना ती त्याची झाली.
मी लहान होती ना गाईस, त्यावेळेला ना रोज शाळेमध्ये ना अशा 2 वेण्या बांधून जायला लागायचे. माझे केस एवढे एवढे एवढेच होते. तर त्या टाइमला कसं मम्मी अशी वेण्या बांधायची, तर एक वेणी मधला भांग असायचा माझा, एक वेणी मागे दिसायची, म्हणजे ती दिसायचीच नाही, अशी अशी बांधायची ती. आता हा बोकस आहे, अशी असायची आणि एक वेणी अशी बरोबर पुढे. माझ्या आधार कार्डवरती पण तसाच फोटो आहे, कारण तिसरीमध्ये मम्मी तशीच वेणी बांधायची, त्याच्यामुळे आता पण ते आता पण ते दिसतंय मला. हे बघा, हे असे वाकडे तिकडे हिनेच केलेत. तर आता आम्ही करतोय, कारण खूप अजून काम बाकी आहे, खूप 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 काम बाकी आहे, अजून काहीच नाही केलेलं आहे. मला तयार व्हायचं, सगळं सेटअप लावायचं आहे. मी ब्लिंकिटवरती तर ऑर्डर म्हणजे एक शॅम्पेनचा ग्लास मागवून त्यासोबत मी ॲपी सुद्धा मागवलेली आहे. तर तो आता येत असेल एक 10-15 मिनिटामध्ये.
तर इकडे सगळं सामान असं पसारा पडलेलं आहे जे मी काल शॉपिंग केलेलं DIYमधून. बघूया आता कसं होतं सेट. आणि इवन केक ज्यांना ऑर्डर दिलेला त्यांच्याकडे सुद्धा लाईट गेली होती आणि आता 10 ते 15 मिनिटानंतर त्यांच्याकडे लाईट आली. सो ते आता लास्टचं जे प्रिपरेशन आहे ते करतायत. तर ते केल्याच्यानंतर मी केक घ्यायला जाईल. आणि हे माझे नेल्स आहेत. तर फक्त एवढंच एक डन झालेलं आहे माझ्या पूर्ण बर्थडे सिरीजमध्ये, एवढंच डन झालं आहे. बाकी सगळं आता करतो आम्ही. चला गाईज, गाईज आपला केक आलेला आहे. जस्ट मी केक आणायला गेली होती, केक आपला आला. आता नाही मी ओपन करत, सर्वात शेवटी केक ओपन करेल. आधी आता मी तयारी करून घेते, त्याच्यानंतर डेकोरेशन करेल आणि मग मी केक करेल, मग शूटला सुरू होईल. उशीर खूप झाला, 8:30 ऑलरेडी झालेले आहेत आपल्याला. तर आता मी जरा फास्ट करते. सेटअप थोडाफार झालेला आणि सेटअप करता करता मी भिंतीची पूर्ण वाट लावून टाकलेली आहे, कारण ही भिंत पूर्ण क्लिअर होती आणि हे सगळं मी खराब केले बघा. हे सगळं त्या ग्लू डॉट्स असतात ना, मी पहिल्यांदाच यूज केलं त्याच्यामुळे हे झालं आहे. आणि इकडे कॅन्डल्सला पण मी रिबिन्स लावलेत, ते फ्लावर्स आहेत, केक आहे. मी पण थोडीशी रेडी झालेली आहे, तुम्हाला मी पूर्ण लुक दाखवते ज्यावेळेला मी तिकडे बसेल. इकडे फ्लावर्स घेतले डेकोरेशनसाठी आणि हे आपले ग्लासेस.
सो गाईज, हा आहे आपला केक, एकदम सिम्पल. इकडे आपले
कॅन्डल्स लागतील 2 2 आपण स्टारगर्ल लिहिलेलं आहे. जास्त काय मी लिहिलं नाही कारण मला 22ची कॅन्डलसुद्धा लावायची आहे. तर आता केक आम्ही काढतो नीट, जर मम्मीची हेल्प लागेल. ठेवतो. गाईज फायनली सगळं सेटअप झालेलं आहे.
ए थांबा.
मला माझ्या iPhone 11मधनं काढावं लागते सगळं, थोडंसं समजून घ्या कारण खूप जास्त गडबड झाली. आम्ही 3 तास सगळे प्रिपरेशनच करतोय. आणि आता फायनली मी कॅन्डल लावते. फर्स्ट कॅन्डल लागली, सेकंडवाली काय लागत नाही कारण एसीचा येतोय वारा. लागली लागली, ही पण लागली, ही पण लागली, लागली. केकवरचे पण मोस्टली सगळे लागले होते, थोडंच बाकी आहे, पटकन लावून घेते. एसीचा वारा येतोय तिकडे.
पहिल्यासारखे पण काढा, कारण ते वन मध्ये गेले.
का तू 2 नव्हतं ठेवलेला?
नव्हतं ठेवलेलं. ठीक आहे, ठीक आहे.
मम्मी मला ना आता चिडायला.
तर सगळी गडबड झाली, कारण ही कॅन्डल तर नीट आहे बघा, आणि ही कॅन्डलची जी वात असते ना ती पूर्णपणे अशी खाली पडते, त्याच्यामुळे ही काय कॅन्डल लागत नाही. आता येताना मी पप्पा आणि दादाला आणायला सांगितली आहे माझ्यासाठी, पण माझा मूड खूप जास्त स्पॉईल झाला ॲक्च्युली बघायला गेलं तर. गेम नेल्सच्या इकडे 2 तास लागले. आता डेकोरेशनसाठी एवढं काय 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 केलं, एक तर मी एकटीच होती, त्यासोबतच हे आता जर मी शूट करायला घेतलं तर अशी गडबड झाली आणि माझं डोकं दुखायला लागलेलं आहे. काय मी सगळं शूट बंद केलेलं आहे, कारण खूप जास्त गडबड झाली शूटमध्ये आणि त्याच्यानंतर माझी काहीच इच्छा नाही झाली की मी काही शूटसुद्धा करावं. बट ह्याच्यानंतर मी कधीच माझं बर्थडे शूट प्लॅन नाही करणार. खूप खूप जास्त त्रास झाला, नुकसान पण झालं. जेवढे पैसे खर्च केले होते एवढ्या शूटच्या सगळ्या गोष्टींवरती, तेवढं काय माहिती नाही काय झालेलं आहे नाही. अजून मी गॅलरी चेक पण नाही केली की फोटोज व्हिडिओज काय नीट आले आहेत नाही आले आहेत. बट ह्याच्यानंतर तुम्ही कधी नाही शूट करणार आहे बड्डेचं तरी. आणि जर तुम्हाला तो ब्लॉग आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच माझे ब्लॉग्स बघत राहा. मी तुमच्यासाठी खूप प्रयत्न करते की छान छान ब्लॉग आणत राहीन, ते सुद्धा वेळेत, तर सपोर्ट करा. Love you all.